त्याच्यामुळे आता आम्ही जाणार आहे पहिले चप्पल घ्यायला.
कसं वाटतं या टायमाला?
हा, भारी वाटतं ना.
मस्त वातावरण झालं.
तिकडे माझ्या मिस्टरांची व्लॉगिंग जेव्हा पाहिजे तेव्हा नाही करते आणि मी करत असलं आता करते.
क्लिअरिटी बघ, क्वालिटी
ना आमची क्लॅरिटी काही कमी. मग चहा पितो मस्त कडक. इथं नाही का ते पवार बिवार येवला?
आहे ना तिकडे.
आहे ना तिकडं, आहे ना.
तिकडे ते आपण
गाडी घेऊन जावं लागेल ना. रात्री गेलता ना?
हा, रात्री तिथं पायी पायी गेलो ना, आता का गाडी घेऊन?
हा का?
तिकडे नाही का आपण याला गेलो होतो जेवण करायला. माझा
इकडं सगळ्या फ्लॅटची सिस्टीम आहे राहण्यासाठी, म्हणजे बऱ्याच आहे असं लॉजिंग वगैरे आहे.
लॉजिंग आहे, रेस्टॉरंट लॉजिंग.
आणि ज्या गुरुजींच्या थ्रू आपण येतो ते त्यांचं त्यांचं ते राहण्याची सोय करून देते आपली, म्हणजे
हा, सगळीकडे तेच आहे.
खाण्याची सोय करते. कारण की ते पूजा झाली ना ते हे नाही खाती लसूण कांदा आणि कुठं नाही खाती वाटतं, बाहेर जास्त काही तर राहतात.
इकडे एक आहे.
आता आम्ही या लाईनला फिरत फिरत दुकान लाईनला.
पण रात्री इथले शॉर्ट गेलो नाही ना. तर आता आम्ही पुन्हा मंदिराच्या समोर आलेलो आहे आणि इथं मंदिर आहे, मंदिर या बाजूला आहे.
नुसतं दाखवत नका चालू, बोलत
रात्री आम्ही इथंच आलो होतो दर्शन घेण्यासाठी. आता पुन्हा आम्ही चहा पिण्यासाठी खास तिकडं आलोय. आणि कोणता चहा प्यायचा आहे तुम्हाला? येवले बी हो, येवले.
येवले.
आता आम्ही खास येवले चहा पिण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि त्यांची शाखा ज्या ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याच्या समोरच त्यांचा चहा, येवले चहाचा स्टॉल आहे. या ठिकाणी भरपूर स्टॉल लागलेले आणि इथे आहे येवले चहा स्टॉल. तर आम्ही आता मस्त गरम गरम चहा पिणार आणि मग चहा पिल्यानंतर परत वापस जाणार आणि थोडंसं शॉपिंग पण करायची आहे, ती शॉपिंग पण करणार आहे. तर चला.
येऊ दे.
तर इथं आहे येवले चाय, या बाजूला येवले चाय. चार. मम्मी कुठे गेली? जरा असं मी घेतो तोपर्यंत चालू आहे. मम्मीला आवाज.
घोडा का? तो घोडा आहे ना?
पाण्याला गेला फोन तो म्हणून येऊ का?
हा घोडा.
4.
उद्याच्या छत्रपती शिवाजी महाराज. कसा लागला चहा?
घोडा बघ ना.
पाहिला ना घोडा.
ए, इकडं बघ ना, काय छान वातावरण आणि ते डोंगर बघ ना काय
लय मस्त डोंगर दिसतोय. पक्षी, डोंगर, मस्त वाटतं एकदम. बोलत चाललंय का?
आणि आत्ता नेमकं आमचं फिरायचं कारण एवढंच आहे, आमच्या मॅडमची चप्पल तुटली आहे. तुटली म्हणजे जरा ती दोन भाग झाले तिचे. आणि आम्ही आलोय आता इथं चप्पल घ्यायला. तर बघूया चप्पल आवडते का नाही आता मॅडमला. आमची चप्पल खाली का चप्पल दाखव दादा. रेग्युलरच घेऊ, रेग्युलर घेऊन टाक. छान अशी ग्रे कलर, ब्लॅक.
या त्याच का त्याच्यातल्या ऊन काढायला या असायचे तसेच सेम सेम तसेच लगेच
नाही, खालून कडक आहे बघ. नाही, हा हा, तशीच आहे, तशीच आहे. ते नकोच, तशी घेऊच नको.
सँडल दाखव.
बरं, फोन हो दे ना.
मम्मी तुला पण घे एक चप्पल.
नाही नाही, मला
एक माझ्यासाठी, मम्मीसाठी.
नाही, ती क्वालिटी म्हणजे आम्हाला नाही. चालत चालत आता स्टँडच्या जवळ इथं एक आंबेडकर चौक आहे गेटच्या समोरच. तर इथं असा छानसा पुतळा पण आहे त्यांचा, मस्त आहे. इथं आलेलो आहे आम्ही. तर कुत्रं पण आमच्या भोकायला लागलंय. <laughs> मी दुकान बघतोय, आम्हाला जसं पाहिजे तसं भेटून नाही राहिलं. लोकल चप्पल भेट राहिली सगळीकडे. पण आता इथे एक आहे आदेश फुटवेअर म्हणून, पण त्याच्याकडे कंपनीचा माल आहे की नाही बघावे लागेल. चला मी इथं एकदा चेक करून बघतो. इथं दिसतंय मला. हां ठीक आहे, आहे जणू याच्याकडे. इथे असेल, चला बघूया. दुसरे सँडल दाखव, चला एकच चांगलं.
सँडल दा
हे बघ ना अशी, ही किती छान आहे. इकडे पाय ना, अय काय बच्चा, इकडे बघ ना आशू,
मला हे मी घरी ना कॅटलॉग मध्ये नाही बॉक्स काय ना करते.
हे केवढ्याला आहे रे?
कोणते 320 रुपये. गाडीला चायना 320 आणि 280.
आणि हे इथून निघले हो,
हा कुठं?
उचकले हो इथून नाही ना?
नाही नाही.
या चपला दादा का नाही, ब्रँडेड ब्रँडेड गेले पुसक्या राहतात.
नाही अनुष्का सारखी.
बट तीच घे, ते गोतावल्या का नाही घ्यायचं.
कोणत्या हो?
त्या काय त्या? हा, चालता नाही यायचं, वडीत चालन ती.
सँडल काय आवडलं नाही का?
आणि घास.
नाही का? असे असे याच्यातले आहे का साधे मध्ये? दाखव. हा, बसते.
मम्मीची माझी सेम चप्पल.
काय नाही, मी पॅकिंग मध्ये ठेवून देईन थोडे दिवस.
नाही, पाच तीस आहे.
हा ना.
कोणती साय?
मम्मीची साय.
हा, मला बरं एवढेच मापाचे.
दिल्ली नाही, उलट आपली.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
तुला येते का बरोबर?
हा, हे काय कम्फर्टेबल झालं मला.
मला उलट ती ही मोठीच होती बरं का थोडी.
कुठे मोठी टाचा मग उघड्या पडतील मागं.
हा, बरी मग.
नाही, लय मोठी झाली.
घे इकडे चल.
ते कोणता नंबर आहे?
थांब, चप्पल घालू.
मम्मीने मी सेम सेम घेतले. आमची चालली आहे बघा.
घे इकडे.
39 म्हणजे किती ग? 39.
39 नसेल नंबर. तुला पाच नंबर लहान बहुतेक.
आम्हाला दाखव ना, आम्हाला जायचं.
आवडले, आवडायला काय, चप्पल किती भारी.
छान आहे.
हो.
तिच्या हातात घेऊन का? ए, मोठी घेऊ, थांब, नको घालू.
नाही बस काय.
छान आहे ग, गार झाले.
काढ रे दादीचा कलर आहे. कलर नाही ना.
अजून याच्यामध्ये कलर.
नाही, तुला येत नाही वाटतं पाठीमागून.
अरे, ती थोडी ना आशू दिल्ली होईल ती.
हा?
अजून मोठी होईल थोडी.
माई.
पाय उघडा पडतो मागून पण.
तू घालून टाक, पाय बरी.
कंबर तो दुखायचंच आहे. बस थोडं.
मला का?
आणि का काका?
हा.
हा, मध्ये वापरायला छान आहे थंडीच्या.
हा.
हा, घेते का?
छान दिसते का?
छान दिसते ना, मध्ये वापरायला काय आहे?
घ्या.
ही बाहेर काढायचीच नाही, मग घरातल्या घरात वापरायची फरचीवर.
खुर्ची आपल्याला सवयच नाही होत.
लय छान.
छान आहे, अशी मऊ लागते ग.
हा, छान आहे अगं.
है ना?
हा, ही घरातल्या घरात वापरायचं. असं थंडी गारठ्याचं आता फरची.
आणि तुला कोणती घ्यायची?
दाखव. वा, तुला वांदा दिसतो.
दाखव.
ते निघून जाईन अनुष्का.
आणि मला दाखवायला.
ते पडून जाईन.
नका नका, ती हीच घे, ही लय भारी, मला आवडली.
पडून जाईल.
हा, ही तू घरात वापरू शकते अनुष्का.
हा, इथं
ही घ्यायची ना, तिकडे बघ, ही घ्यायची ना.
हा, घ्या.
धर.
काका, याचा जोड आहे,
खालून नंबर बघून घ्या बरं का त्यांचे. बाहेर ते बाहेर
याचा जोड आहे,
घरात वापरायला फक्त.
आहे.
काढला का दोन्ही?
हा.
तुला छान दिसते पण.
नीट पाय वर करून दोन्ही त्याच नंबरचे आहे.
36.
या दोन घेतले मी,
36.
हा.
या अनुष्काने घेतले
आणि ही मम्मीला.
आणि मम्मीने असेच घेतली सेम. <laughs>
म्हणजे ती सगळ्यांना मॅचिंग झाली.
मॅचिंग म्हणजे तुला मी मॅचिंग घेतले आणि मम्मीला मॅचिंग घेतले. <laughs> भारी कम्फर्टेबल लय
मॅचिंग म्हणजे डायरेक्ट
इथली इथली बघ बरं कशी आहे ती चप्पल.
वाटते ना.
इथं पण छान आहे ना.
कोणती का?
नको ये वापराय.
त्या नाही, त्या नाही, त्या वरच्या.
ती आवडली का तुला ती?
त्या आई छान दिसते.
पैठणी.
पैठणीची आहे का?
हा, पैठणी चप्पल
छान वाटते तुला.
छान वाटत आहे ना, पण नवरी वाटत दिसत.
अगं, आत्ताची फॅशनच आहे.
घ्यायचं ना, घे बदलून तुला.
बंद कर बाई तुम्ही नंबर बरं.
नाही बघ,
नाही बाई, तीच बरी.
घे ना.
कळत नाही कोणाचं कोणतं कोणाचं.
मी घेतले आता मम्मीने चेंज करून.
तुझी माझी सेम फक्त हे ब्रॉच वेगळा आहे.
छान आहे.
सेम.
मी आता ही चप्पल घेतली आहे.
आणि मामा संगी घेतली.
चल रे दादा.
पाच चप्पल
त्याच्यापेक्षा आहे ना थोडीशी मोठी असेल का त्या तिला थोडी आपलं.
कलेक्शन. हे काय हो?
हा कॅमेरा.
युट्यूब चॅनल आहे ना, ashwini dhone Vlog.
हां.
एक ashwini dhone संबंध.
आम्ही आता इथं आलोय अजून एक चहा घ्यायला. हे काय ग, रस आहे का तो?
हा, दूध आहे वाटतं, दूध आहे असं.
काय भेटतं ते रस? अजून एक चहा पितोय आम्ही. तिथला चहा आम्हाला फिक्का लागला, येवले चहाचा.
हा, आम्हाला प्यायचा आता गोड चहा.
हा,
आम्ही हॉटेलवाल्याला सांगितलं थोडीशी
एवढी शॉपिंग करून
शॉपिंग आमची. अनुष्काला खायचं आहे आता समोसा, आम्हाला नाही चालत ते कांदा लसूण.
लेडीज
आणि मला पण नाही खायचं.
तुम्ही खाऊ लागला तिला.
खाय ना एकदा.
चहा प्यायले आता.
पूजा करणाऱ्यांना इथं हे जेवण असतं.
हे बाबा परत पाट येते,
हा जाऊ दे आता, काय करणार आहे मग.
पाट माझी.
पूजा करणाऱ्यांना इथं जेवण येतं बिना लसूण कांद्याचा.
लसूण कांदा नाही खायचा.
गुरुजींतर्फे राहतं इथं जेवण.
घ्या खाऊन.
चला आता आम्ही आता वाजले 4, किती 4, 5:15, 5:15 वाजले आणि चाललोय जरा फिरायला, फेरफटका हाणायला.
4 नाही 5:30.
आम्ही चाललो आता चहा वगैरे घेतो.
आणि आज आपला तिसरा दिवस आहे, दुसरा
आणि
आणि आज आमचा तिसरा दिवस आहे. आज
आणि ती पूजा केल्यावर सुतकच असतं, त्यामुळे मंदिरात जायचं नसतं कोणत्या, त्यामुळे आम्ही बाहेरून बाहेरून फिरून येतो.
आम्ही बाहेरच्या बाहेरच
चला तुम्ही बाहेर तोपर्यंत कुलूप लावायचं. चलो.
बाहेर बरंच अंधार आहे.
करा आता मग.
तर आम्ही आता आलोय, हे कोणतं कुंड आहे रे? हे तीर्थ आहे. कुठे गेले ते?
कांदा लसूण विरहित वडे खाणार आहे आम्ही त्याला.
टेस्ट कशी लागते रे दादा?
चांगला तसं.
हे मागे सर, मागे सर.
तिथं म्हणजे लोक पूजेसाठी जातात ना, त्यामुळे राहते अशा हातगाड्या कांदा लसूण विरहित. काल तर उगाच खाल्लं नाही आपण. अनुष्काने खाला समोसा.
हे घ्या. तिकडे तिकडे.
एक दो देने का.
तुम्ही काय खाणार आहे?
हा, येस.
तिकडं एक द्या आणखी. असं आवडलं.
खाऊन पाहिलं नाही अजून. एकदम चांगला दिसतो, गरम गरम आहे मस्त.
हा भारी.
जो आवडून तो घ्या पटकन.
हा का? का बरं?
टाइम झाला तर पाय दुखत.
हा दे.
हा घातलाय का? घालून पाहिला?
त्याच साईजचा घातला.
लय मोठा झाला तुम्हाला.
होईन बरोबर.
मागून तर लय विचित्र दिसलं. चाललोय आता आम्ही. आजचा तिसरा दिवस आहे आमचा. आजचा तिसरा दिवस आहे. आता आंघोळीला चाललोय. रोज पहाटे आंघोळीला जायचं.
3 दिवस आम्ही सकाळी कुंडात आंघोळ्या करून येतो.
आज 7 वाजले, रोज 6:30लाच जातो. आज लास्ट डे पूजेचा.
आज आमचा शेवटचा दिवस आहे इथं. मग आम्ही आज दुपारी
रोज 2 टाइम आंघोळ करावं लागते. अशा टायमाला एकदा आणि दुपारी पूजा झाल्यावर एकदा.
पुन्हा पूजा झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा 2 टाइम आंघोळ्या करायच्या.
पाण्यात डुबकी डुबकी घ्यायची मस्त.
जे आम्ही एकच टाइम करतो, हे 2 टाइम करते.
मग आज जाऊ घरी. आज आम्हाला पण सांगितलंय पिंपळाला प्रदक्षिणे घालायला. आंघोळ करायला इथं घालायच्या प्रदक्षिणा. इथं मंदिर, इकडं कुंड आहे, इथं आंघोळ करते. चाललोय आता आम्ही आंघोळ करून. लय थंडी वाजती.
मी नाही केली.
तुझी मजा आहे बाबा, आमची लय फजिती.
करणार बाबा उन्हात सकाळ सकाळ.
कशी गर्दी राहते सकाळी सकाळी खूप. आता व्हाईट कपडे घालायचे आम्हाला, चांगली फजिती. आले आता आमचे पाहुणे, ह्या माझ्या ननंदबाई, इकडं सासूबाई.
वाकर वाकर म्हणल्यावर त्या कांडेकरच्या पुढं
अंधारात दिसत नाही
नाही तर बाहेर
इथं लाईट नाही.
तिकडल्या बाजूला, खालच्या बाजूला.
बाहेर गेला.
चला
हा हा.
झालं का?
चला. आपला परिवार गंज मोठा झाला ग.
मेन तेवढी आली असती मग सगळंच झालं म्हणायचं.
तरी रुपाचं नाही आज एकदम. हा ना, मग तिचं तर कुटुंब किती मोठं आहे.
घेऊन यायचं ना मग रुपाला गाडीवर
तेच 8 जण आहे एका घरात.
आपण एवढं
नाही, फक्त रुपाला आणला असतं तरी चाललं असतं.
त्यांचे तर 8 जण आहे एका घरात.
आले आमचे सगळे पाहुणे आता, ननंदबाई, सासू सासरे, दीर सगळे आले आणि सगळे चालले पूजेला.
आपल्या सगळ्यात मिळून त्यांची एकच नंबर आहे.
इकडे दाखव ना व्हिडिओ. आले म्हणा पाच.
आईचा एरिया आहे त्यांचा.
चल तर चाललोय आम्ही पूजेला.
कशी दिसते.
तुम्ही पुढे जाल तिच्या का?
द्या अनुष्काकडं.
आता आम्ही चाललोय.
बारीकच केली.
हा ना, मी पाहिलं
खरंच बारीक झाली आज.
मला वाटलं वाढली, मला वाटलं वाढली काय.
हा ना.
नाही
नाही नाही,
तब्येत कमी झाली तुझी?
हा ना, मी तर म्हणलं वाढली.
पण
अश्विनीची ननंदबाई म्हणते तब्येत लय बारीक केली अश्विनीने.
लयच बारीक झाली, माझ्यासारखी झाली.
मग बाई उपवास उपवास झाला.
उपवास धरून धरून अश्विनीची तब्येत बारीक झाली आहे.
हा
माझ्यासारखंच माप झालं.
नाही नाही, तुमचं थोडं कमी असेल ना आता.
हा नाही बाई, सेम आहे.
नाही नाही नाही, बरोबर सेम झालंय आता.
ये पा, मी पाहिलं पाहिलंच म्हणले.
नाही खरं आहे बर का.
खरं आहे ना, आमचे ब्लाऊज
हा यांच्यासारखी दिसते
बरं आहे बाई, तब्येत मस्त झाली काय मग.
सुद्धा येते ना आता एकमेकीला.
यांच्यासारखी दिसते.
माझी तब्येत झाली.
हा एकदम सारखी झाली. माई सुधारली आणि तुम्ही जमली थोडी.
हा.
दादू तर म्हणतो मम्मीचे पार ब्लाऊज
जायचंय.
आज इकडे जायचं का ग?
फाटून चालले.
चल पण नाना आता
कर म्हण.
डोंगराच्या कडाला पूजाला आलोय.
इकडे कुठेतरी पूजा आहे.
ब्रह्मगिरी आहे हा, ब्रह्मगिरी डोंगर आहे.
तोच असेल.
तोच आहे. कुठं आहे?
हम्म इकडे कुठं पूजा आहे?
कुठं आहे पूजा?
ते पाणी कसं पडतं ना
कुठं पूजा आहे? दम लागला वर
कुठं पाणी पडत आहे?
ते तिथं ते पाय वर.
चढा त्या कडावर चढून.
हा, तिकडे एक डोंगर आहे, तो बी ब्रह्मगिरीच आहे ना?
त्या दिवशी ते नाही का सातची पार्लरवाली तुमची मैत्रिणी वाटत ती.
हा हा,
आम्ही गेलो ते दादू म्हणतो होता मामीची मैत्रिणी म्हणे.
बरंच लांब चालायला आलं, थकलो चालू झालो इकडं.
अशी ईशा का काय नाव आहे तिचं?
प्रतीक्षा का अपेक्षा.
हळदी कुंकू ठेवलेले आहे. हळदी कुंकू जेव्हा व्हायला सांगणार तेव्हा तुम्ही लेडीजनी व्हायचं. उजव्या हाताला सर्वांनी दिवा प्रज्वलित करून घ्या, केलेला आहे ना. त्यानंतर बघा आता डाव्या बाजूला पूजेचं ताट आहे, त्यामध्ये फुलं आहेत, तुळस आहे, एका पेल्यामध्ये पंचामृत आहे छोट्या लोटीमध्ये, बरोबर आहे. तिथे अक्षत म्हणजे तांदळाची वाटी आहे, गंधाची वाटी त्याच्या शेजारी आधी आहे. गंधाच्या वाटीमध्ये पळीने पाणी टाका 2-3 वेळा.
आता आम्ही ना रूमवरती आलोय. अश्विनीची त्यांची एक पूजा राहिली आहे, त्यांची ननंदबाई पण आलेली आहे. आम्ही आता कपड्यांच्या घड्या वगैरे घालतो व्यवस्थित. हा मोबाईल माझ्या मावशीचा आहे ना, हा मोबाईल पण व्यवस्थित असं ठेवून देऊ. आणि
या उश्या तिकडच्या आहे, इथल्याच वाटतं.
हे चार्जर हे व्यवस्थित असं ठेवून देऊ. हा टॉवेल घडी करून ठेवून देऊ.
त्यांचा तो काका शर्ट बी घे.
आणला ना तिकडून एक.
हा एक शर्ट काल घेतलाय आम्ही इथं.
2 मिनिट पकडते का?
आणि
2 मिनिट पकडा.
आता हे चप्पल वगैरे व्यवस्थित घेतो आम्ही.
ठेवून दे का पिशवीत ते.
आता मी झाडू मारून घेते एकदा. म्हणजे
मार ना. एवढ्या पाण्याच्या बॉटल्या आणल्यात मी. एक बॉक्स 2 बॉक्स आणले ते एवढे.
मी एकदम छान स्वच्छ केली आहे. आता ही झाडून घेते, कारण आपण 2-3 दिवस या रूम मध्ये राहिलो, व्यवस्थित असं साफसूफ करून दिली तर म्हणजे आपल्याला कोणी नाव पण ठेवणार नाही. नाही तर नंतर काय म्हणतील, दिलंय सगळा पसारा करून. त्यापेक्षा सगळं स्वच्छ करून आवरून मग आम्ही इथून जाणार आहे. आता इकडे ना एकदम स्वच्छ करून देतोय यांची रूम.
आजी इथं राहिलं.
कुठं ग?
ये बाई इथं झाडू बरं बरं ठेवलं ते इथं. नाही पंचायतच झाली असते आपली.
इथं सगळी सुविधा झाली आमची. आम्हाला एकदम छान वाटलं इथं राहायला. आम्ही इथं राहून व्यवस्थित तिकडं कुंडावरती जायचो आंघोळ्या करायला. आंघोळ्या करून आल्यावर इथं कपडे वगैरे बदलायचो आणि इथं धुणं वगैरे धुवून टाकायचो. छान असं आम्ही ही रूम यांची आवरून दिली आहे.
हॉल झाड ना.
झाडेले हल नको झाडू आजी.
तुमच्या दोघांचा, फक्त दोघांचा.
त्या डिश मधलं पाणी ओतून द्या इकडे छोट्या तांबणात. ग्लासमध्ये पाणी काढून घ्या, ग्लासमध्ये थोडंसं. आता पुढं सरक, थोडंसं बस. ताट थोडं सरक म्हणजे तुला घ्यायला सोपं पडेल. ताट तिकडे.
अशी दोघांचं, फक्त दोघांचं.
लावून. बरं, तुम्हाला दिले का नागदेवता? एक मिनिट. त्या डिश मधलं पाणी ओतलं ना दिले नाही? एक, दोन, तीन.
मी तरी बसते.
थांबा, एक मिनिट. ओम गया सिद्रावदूती सदा वृतास्तकाय वृता स्वाहा.
ओम कया नक्षत्र आवदूती सदा वृताः सका कया सचिष्टया वृता स्वाहा.
सिद्राभवदूती सदा वृता सखा गया वृता स्वाहा.
ओम कया नक्षत्र आवदूती सदा वृताः सका कया सचिष्टया वृता स्वाहा.
सिद्राभवदूती सदा वृता सखा गया.